डांभुर्णी शेत शिवारात शेतगट क्रमांक नऊशे अडोतीस, नऊशे चाळीस, नऊशे एकोणचाळीस व एक हजार बावीसमध्ये टाकण्यात आलेल्या खांबावरून अज्ञात चोरट्यांनी तब्बल तीन हजार सहाशे मीटर लांबीचे राज्य विद्युत वितरण कंपनीचे लघुदाबाचे तार चोरी केले. एकूण अठ्ठावन्न हजार सहाशे पन्नास रुपयाचे हे तार होते जे चोरी झाले आहे. सदर तार चोरी झाल्याचा प्रकार दिनांक बावीस december रोजी सकाळी निदर्शनास आला. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक बावीस december रविवार रोजी दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डांभुर्णी या गावात शेतगट क्रमांक नऊशे अडोतीस हे आत्माराम नारायण महाजन यांचे आहे. तेथून ते शेतगट क्रमांक नऊशे एकोणचाळीस, नऊशे चाळीस व एक हजार बावीस दरम्यान नऊ खांब टाकून राज्य विद्युत वितरण कंपनीने शेतकऱ्यांना विद्युत कनेक्शन देण्यासाठी त्यावर लघुदाबाचे तार टाकले होते. दरम्यान तीन हजार सहाशे मीटर लांबीचे अठ्ठावन्न हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचे हे तार कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केले. सदर प्रकार निदर्शनास आल्यानंतर yawal पोलीस ठाण्यात डांभुर्णी येथील महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे प्रधान तंत्रज्ञ इक्बाल हसन तडवी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार संदीप सूर्यवंशी करीत आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.